बेलापूर वॉर्ड ऑफिसच्या पत्त्यावर सत्तावन्न मतदार, मनसेचे निवडणूक अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह. नवी मुंबईतील बेलापूर विधानसभा मतदार यादीच्या भाग क्रमांक तीनशे सहासष्ट मध्ये तब्बल सत्तावन्न मतदारांची नोंद वॉर्ड ऑफिसच्या पत्त्यावर असल्याचे समोर आले आहे. या प्रकरणाची पडताळणी करण्यासाठी मनसेने प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणी दरम्यान वॉर्ड ऑफिसमधील सुरक्षा रक्षक, कर्मचारी आणि लिपिक यांनी देखील हे मतदार येथे राहत नसल्याचे स्पष्ट सांगितले. मनसेने या प्रकारावर तीव्र आक्षेप घेतला असून निवडणूक अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे. रोज नवे प्रताप करणाऱ्या निवडणूक अधिकाऱ्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नवी मुंबई शहराध्यक्ष गजानन काळे यांनी दिला आहे.
दिवसांपूर्वी एकशे सत्तावीस मतदार यांचा पत्ता घर क्रमांक चक्क महानगरपालिका नवी मुंबईचे आयुक्त निवासस्थान दाखवत होतं. आज माझ्यासमोर बेलापूर विधानसभेचा यादीभाग क्रमांक तीनशे सहासष्ट आहे, त्याच्यात सत्तावन्न मतदार यांचा घर क्रमांक हा चक्क वॉर्ड ऑफिस दाखवलाय, ज्या ठिकाणी बेलापूर वॉर्ड ऑफिसला आता या ठिकाणी आम्ही उभे आहोत. हे सगळे सत्तावन्न मतदार निवडणूक आयोगाला म्हणायचं आहे की हे सगळे बेलापूर वॉर्ड ऑफिसमध्ये राहत आहेत. आम्ही इथल्या सुरक्षा रक्षक कर्मचाऱ्यांना, लिपिकांना विचारलं, यातला एकही कर्मचारी नाही. मग अशा पद्धतीने डोक्यावर पडून झोपेमध्ये या सगळ्या मतदारांची नोंदणी झालेली आहे का, हा सवाल आमचा आहे. मुळातच आता निवडणूक आयोग आणि निवडणूक आयोगाचे अधिकारी आणि बी एल ओ यांचा शाल श्रीफळ देऊन मुळातच जाहीर सत्कार केला पाहिजे की काय, अशी कल्पना सुद्धा मनसे म्हणून आम्हाला सुचलेली आहे. हा घोळ निस्तरा याच्यासाठी लेखी स्वरूपात तर आम्ही देणारच आहोत, पण वरचेवर म्हणजे मला आत्ता कळलंय की कोकण भवन ज्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी बसतात, कोकण भवन हा सुद्धा घर क्रमांक आणि पत्ता आहे. त्यामुळे एकही गोष्ट यावेळी निवडणूक आयोगाने सोडलेली नाही. फक्त मुख्यमंत्र्यांचं वर्षा निवासस्थान इथे भविष्यात दोनशे तीनशे मतदार सापडू नये हेच काय ते नवल.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.